नमस्कार, dimensionias मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ कोणासाठी आहे तर ज्यांनी नुकतंच स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये आपलं पाऊल ठेवलेलं आहे आणि ज्यांना वाटते की आपण लवकरात लवकर ही परीक्षा पास होऊन निघून गेलं पाहिजे, आणि त्यांच्यासाठी सुद्धा आहे ज्यांनी बरेच अटेम्प्ट दिलेले आहेत मात्र कुठेतरी चुकतंय आणि त्यामुळे निकाल लागत नाही आहे आणि त्यांना वाटते की आता लवकरात लवकर आपण या चक्रातून बाहेर पडलं पाहिजे, त्यांच्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना काही महत्त्वाचे टप्पे असतात, ते टप्पे आपण स्किप करता कामा नये. समजा तुम्ही आत्ता नुकतेच परीक्षा द्यायला उतरलेला आहात तर एक एक टप्पा पार करत जाणं हे तुमचं अल्टिमेट गोल असलं पाहिजे. आणि तुम्ही जर बरेच वर्ष स्पर्धा परीक्षेला दिलेली आहेत आणि शेवटी निकाल जर लागत नाही, याचा अर्थ असाच आहे की महत्त्वाचा कुठला तरी हा टप्पा आहे जो तुम्ही मिस केलेला आहे आणि तो तुमच्या लक्षात येत नाही आहे. म्हणजे ती वस्तू जी आहे ती तुमच्या डोळ्यासमोर आहे, तुम्ही त्याला ओव्हरलुक करत आहात आणि ती ग्रास्प करू शकत नाही आहे, यामुळे तो टप्पा वारंवार वारंवार स्किप होत चाललेला आहे आणि दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा निकाल लागत आलेला आहे. तर ते टप्पे कोणते कोणते आहे मी थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये अजून बरेचसे डिटेल्स आहेत, मात्र हे मेजर टप्पे जे आहेत ते आपण समजून घेणार आहोत. सर्वात अगोदर परीक्षेची तयारी करत असताना परीक्षेचं स्वरूप काय आहे याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे प्रिलिम्सची पेपर आहे, मेन्सचे पेपर आहे आणि इंटरव्ह्यू आहे. तर प्रिलिम्समध्ये किती पेपर आहेत, त्या पेपरमध्ये किती प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्नाला किती मार्क्स आहे हे आपण बघितलं पाहिजे. जसं की CSATचा आपला पेपर आहे, पेपर 2 प्रिलिम्समध्ये CSATच्या पेपरमध्ये आपल्याला 80 प्रश्न असतात. आता CSATचा पेपर आहे हा क्वालिफाईंग पेपर आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला 66 मार्क्स पाहिजे असतात. ही माहिती तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. जनरल स्टडीजचा पेपर जो आहे त्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र वगैरे ज्याला आपण की म्हणत असतो स्पर्धा परीक्षेची तयारी, हे सगळे विषय आहे आणि त्यामध्ये प्रत्येक प्रश्नाला 2-2 मार्क्स असतात आणि असे टोटल 100 प्रश्न असतात. तर प्रिलिम्स पास झाल्यानंतर आपण मेन्सला जात असतो. तर मेन्समध्ये एकूण 9 पेपर असतात. 9 पेपरमध्ये जनरल स्टडीजचे पेपर आले 4, त्याच्यामध्ये एसेचा पेपर आला, optional चे 2 विषय आले आणि नंतर एक लँग्वेज कंपल्सरीचा पेपर असतो आणि एक मराठी कंपल्सरीचा पेपर असतो. तर मेन्समध्ये एकूण विषय किती आहेत, त्या विषयांना मार्क्स किती आहे, क्वालिफाईंग पेपर कोणते आहेत, त्यामध्ये किती मार्क्स लागतात, या सर्व गोष्टींवर तुम्ही सखोल अभ्यास केला पाहिजे. आणि नंतर इंटरव्ह्यूची आपली स्टेज आहे, तर इंटरव्ह्यू 275 मार्कांचा वगैरे होत असतो, त्याच्यावर आपण कधीतरी नंतर बोलणारच आहोत. मात्र प्रिलिम्स आणि मेन्स ह्याच्या परीक्षा पद्धतीचा आपण अगोदर अभ्यास करायचा आहे, किती मार्क्स आहे, किती प्रश्न येतात, हे सगळं एकदा बघून झालं की त्यानंतर येतो तो सिलेबसचा टप्पा. प्रिलिम्सचा सिलेबस, जनरल स्टडीज पेपर 1चा सिलेबस तुम्ही जशाच तसा आहे तसा टप्प्याटप्प्यामध्ये सगळा घोकंपट्टी मारला पाहिजे. जोपर्यंत सिलेबसवर तुमची कमांड येत नाही, तुम्ही घोकंपट्टी मारून ठेवत नाही, तोपर्यंत अभ्यास करून काहीही अर्थ नाही. प्रश्न कुठून येत आहे पेपरमध्ये हेच तुम्हाला माहीत नाही आहे आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात असा त्याचा अर्थ निघतो. म्हणजे you are very non serious candidate. वारंवार जो निकाल लागत आलेला आहे तो सुद्धा पुढच्या वर्षी लागणार आहे, कारण तुम्हाला सिलेबसच माहीत नाही आहे आणि प्रश्न जे येत आहेत ते अनपेक्षित प्रश्न येत आहेत आणि you are caught unaware. हे असं होऊ नये यासाठी सिलेबसवर तुमची पकड जी आहे, तुमची कमांड जी आहे कम्प्लिटली तगडी असली पाहिजे. प्रिलिम्सचा सिलेबस, CSATचा सिलेबस जशाच तसा आहे तसा पाठ करून ठेवायचा. सेम विथ मेन्सचा सिलेबस. आता मेन्सचा सिलेबस जो आहे जनरल स्टडीज पेपर 1, 2, 3, 4 या चारही विषयामध्ये हिस्ट्री, जॉग्रफी आणि सोसायटी जर पेपर 1 आपण बघितला तर हिस्ट्रीमध्ये नेमकं काय काय आहे, जॉग्रफीमध्ये नेमकं काय काय आहे आणि सोसायटीमध्ये नेमकं काय काय आहे, हे पूर्ण पॉईंट्स तुम्ही माहीत केले पाहिजे, पूर्ण पॉईंट्स तुम्ही प्रिपेअर करून ठेवले पाहिजे. म्हणजे होणार काय की जेव्हा जेव्हा तुम्ही कधी याच्याशी संबंधित पुस्तकं वगैरे वाचत असाल, म्हणजे ज्याला आपण म्हणू की आता खरंच अभ्यास सुरू झालेला आहे, त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये लगेच क्लिक झालं पाहिजे की हा जो मुद्दा आहे सिलेबसमध्ये आहे, म्हणजे मी याला जास्त वेळ दिला पाहिजे. हा जो मुद्दा आहे हा सिलेबसमध्ये मेन्शन नाही आहे, मग याला ओझरता ओझरता मी बघून घेतलं तरी चालू शकतं, कारण ही स्पर्धा परीक्षा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला नियरेस्ट कॉम्पिटेटरपेक्षा 2 मार्क्स जास्त आणायचे आहे आणि डिपेंडिंग ऑन the weightage की ज्या प्रश्नाला जास्त वेटेज आहे, ज्या टॉपिकला जास्त वेटेज आहे, त्या प्रश्नावर तुम्ही जास्त वेळ घालवला पाहिजे. This is how you prepare for competitive examination. युनिव्हर्सिटीमध्ये आपण अभ्यास करत असताना सवय असते आपल्याला की सगळं वाचून काढलं आणि जे आठवते त्याच्या बेसिसवर आपण एक्झामला गेलो, मात्र इथे तसं होत नाही. ज्याला जितकं महत्त्व देणं अपेक्षित आहे त्याला तितकंच महत्त्व आपण दिलं पाहिजे. त्यासाठी सिलेबसवर तुमची पकड जी आहे ती कम्प्लिटली मजबूत असली पाहिजे. जोपर्यंत सिलेबसवर आपली पकड मजबूत होत नाही तोपर्यंत कोणत्याही विषयाचं पुस्तक घेऊन वाचण्यामध्ये काहीही अर्थ नाही. तुम्ही मार्केटमध्ये जाऊ नका आणि पुस्तकं विकत घेऊ नका, कारण पहिला टप्पा जो आहे तो आहे परीक्षा पद्धती समजून घेणे. दुसरा टप्पा जो आहे सिलेबसची घोकंपट्टी करणे, जशा तसा सिलेबस जो आहे तो रट्टा मारून घेणे. ह्याच्यानंतर तिसरा टप्पा जो येत असतो, अभ्यास सुरू करायच्या अगोदर तुम्ही फक्त आणि फक्त प्रश्नपत्र बघितले पाहिजे. म्हणजे समजा प्रिलिम्सचे जर क्वेश्चन पेपर बघत असाल तर 2024चा पेपर बघायचा, 2023चा पेपर बघायचा, 2022चा पेपर बघायचा. प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा नाही, फक्त प्रश्न काय विचारतायत हे बघायचं. जेणेकरून जेव्हा तुम्ही अभ्यास करायला लागाल, जी मोठी मोठी पुस्तकं तुम्ही वाचायला लागाल, तेव्हा तुम्हाला कळेल की अरे हां, या प्रकारचे प्रश्न विचारतात, म्हणजे हा पॅराग्राफ जो आहे तो महत्त्वाचा आहे. हे असलं काही विचारत नाही, त्यामुळे हा पॅराग्राफ जो आहे तो मी फक्त बघून बघून सोडू शकतो. हे तुमच्या डोक्यामध्ये जे आहे नोटिफिकेशन लगेच पॉपअप झालं पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस तुमच्या सोबत शिक्षक बसून नसणार आहे तुम्हाला सांगायला की हा पॅराग्राफ बाबा महत्त्वाचा आहे, हा पॅराग्राफ महत्त्वाचा नाही आहे. हे सांगणारा तुमचा मेंदू जो आहे तो लगेच ॲक्टिवेट झाला पाहिजे आणि त्याने सांगितलं पाहिजे की असे प्रश्न विचारलेले असतात, जनरल प्रश्न विचारलेले असतात, काही खूप स्पेसिफिक प्रश्न विचारलेले असतात, करंट अफेअर्समधून नेमकं काय विचारलं जातं, काय नाही विचारलं जातं, ह्याचं तुम्हाला पूर्ण माहिती असली पाहिजे, जेणेकरून तुमच्या अभ्यासामध्ये एक स्ट्रॅटेजी येईल, एक नॅरो डाऊन जो तुमचा अप्रोच आहे तो डेव्हलप होईल आणि जितकं ज्याला महत्त्व देणं अपेक्षित आहे तितकं तुम्ही महत्त्व त्याला द्यायला लागेल. म्हणजे काय, प्रिलिम्सचे प्रश्नपत्र बघितले साधारण एक 5-6 वर्षाचे मागचे बघायचे, तसेच UPSC देत असाल तर 2024चा मेन्सचा पेपर बघायचा, 2023चा बघायचा, 2022चा बघायचा, असं मागं मागं जात जात कमीत कमी अपेक्षित आहे की 2013ला जेव्हा नवीन पॅटर्न आला होता तिथपर्यंतचे 2013पर्यंतचे तुम्ही सर्व पेपर बघून काढायचे, सोडवायचा प्रयत्न करायचा नाही आहे, फक्त आणि फक्त प्रश्न बघायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की प्रश्न कोणत्या प्रकारचे विचारले जातात म्हणून. त्यानंतरचा जो मेन टप्पा आहे तो आहे आपला NCERTचा टप्पा. NCERTची अशी एक मोठी लिस्ट आहे, त्यातली बेसिक पुस्तकं जी आहेत जी वाचलीच गेली पाहिजे अशा पुस्तकांची काही यादी आहे. त्या यादीवर आपण कधीतरी चर्चा करणारच आहोत की कोणती पुस्तकं जी आहे ती वाचलीच गेली पाहिजे. ती NCERT जी पुस्तकं आहे त्याला प्रायोरिटी देऊन वाचलं पाहिजे. त्यानंतर येणारी जी पुस्तकं आहे ते तुमची स्टँडर्ड रेफरन्स मटेरियल, म्हणजे ज्याला आपण लक्ष्मीकांतचं पुस्तक म्हणत असतो, श्रीरामचं इकॉनॉमिक्सचं पुस्तक म्हणत असतो, GC Leong जॉग्रफीचं पुस्तक म्हणत असतो, अशी सगळी पुस्तकांची यादी आहे. आणि NCERT आणि ही सगळी पुस्तकांची यादी याच्यावर एक दोन वेळा जर तुम्ही वाचन केलं आणि बऱ्यापैकी कॉन्सेप्ट क्लिअर झाले की नंतर ही पुस्तकं जी आहे ती बाजूला ठेवायची असतात. ना त्यांचा उपयोग पुन्हा प्रिलिम्सला होणार आहे आणि ना त्यांचा उपयोग पुन्हा मेन्सला होणार आहे. प्रिलिम्सला आणि मेन्सला ज्याचा उपयोग होणार आहे ते असतात तुमचे कोचिंगचे नोट्स. तुम्ही कोचिंगला जात आहात किंवा नाही जात आहात, डझंट मॅटर, पण त्या कोचिंगचे नोट्स जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे किंवा तुम्ही स्वतःहून वर्गामध्ये लिहून घेतलेले आहेत त्याच्या बेसिसवरच तुम्ही परीक्षेला सामोरे जायचं असतं आणि ते नोट्स तयार करणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे आता NCERT वाचून झाली, ती बाजूला केलं, त्यानंतर स्टँडर्ड रेफरन्स बुक कॉन्सेप्ट क्लॅरिटीसाठी वाचून घेतले, ते बाजूला केलं. आता परीक्षेसाठी जे सर्वात महत्त्वाचं आहे ते आहे तुमचे कोचिंगचे नोट्स, ज्याची तुम्ही वारंवार घोकंपट्टी करणार आहात, ज्याच्या बेसिसवर तुम्ही टेस्ट सिरीजला जाणार आहात आणि ज्याच्या बेसिसवरच तुम्ही नंतर फायनल एक्झामिनेशनला जाणार आहात. तर हा झाला यातला महत्त्वाचा टप्पा. एकदा तुमचे कोचिंगचे नोट्स तयार झाले की त्यानंतर तुम्ही टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची असते. प्रिलिम्सची टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची असते आणि मेन्सची टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची असते. प्रिलिम्स नंतर मेन्सला जोपर्यंत आपण सामोरे जात असतो त्या काळामध्ये तुमच्याकडून नवीन काहीही वाचन होऊ शकत नाही किंवा ते केलं गेलं पाहिजे असं अपेक्षित नाही आहे. तुमचे जे नोट्स प्रिपेअर आहे फक्त आणि फक्त त्याची घोकंपट्टी करायची आणि त्याच्याच बेसिसवर तुम्ही सगळ्या टेस्ट सिरीज लिहायच्या असतात. प्रत्येक विषयाच्या 2-3 2-3 2-3 अशा मेन्सच्या टेस्ट लिहित जायचं, descriptive काही टेस्ट लिहायचे आणि थेट परीक्षेला समोर जायचं, असा हा अप्रोच असतो. यातली एक जरी पायरी आपण मिस केली किंवा स्किप करायचा प्रयत्न केला जाणून बुजून की मला हे गरजेचं नाही, मला NCERT गरजेचं नाही, मी डायरेक्ट रेफरन्स बुकवर जम्प करतो किंवा मी NCERT पण वाचणार नाही, रेफरन्स बुक पण वाचणार नाही, मी डायरेक्ट कोचिंगच्या नोट्सवर जम्प करतो, तर एक पायरी तुम्ही स्किप केलेली आहे, दोन पायऱ्या तुम्ही स्किप केलेल्या आहेत. ज्या वेगाने तुम्ही वर चढायचा प्रयत्न केला त्याच वेगाने घसरून खाली आपटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं don't skip any of this step. This is the most scientific process for preparation of any competitive examination. कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना जी शास्त्रीय पद्धत आपण म्हणतो ती या प्रकारची आहे. त्यामध्ये एकही पायरी आपण मिस करता कामा नये. नंतर प्रिलिम्स आणि मेन्सच्या दरम्यान तुम्ही वारंवार नोट्स जे आहे ते रिव्हिजन करताय, त्यामध्ये थोडंफार थोडंफार ॲडिशन म्हणता येईल की हार्डली 2% मटेरियल, 5% मटेरियल जे आहे ते तुम्ही ॲड करत आहात आणि त्यानुसार मग तुम्ही परीक्षेची प्रिपरेशन तुम्ही करतात आणि मग फायनली मेन्सला वगैरे सामोरं जातात. आता ह्याच्यामध्ये महिन्या महिन्याला काहीतरी करंट अफेअर्स वगैरे अपडेटेड होत असतं, रोजच्या रोज न्यूजपेपर वगैरे येत असतं, तर ते मॅनेज कसं करायचं, ते हाताळायचं कसं? तर my dear friend, जोपर्यंत तुमची NCERT वाचून होत नाही आणि जोपर्यंत तुमचे स्टँडर्ड मटेरियल जे आहे, स्टँडर्ड रेफरन्स बुक ज्याला आपण लक्ष्मीकांत म्हणू, GC Leong म्हणू, श्रीरामचं इकॉनॉमिक्स वगैरे म्हणू, हे सगळे मटेरियल जोपर्यंत वाचून होत नाही तोपर्यंत रोजच्या रोज वर्तमानपत्र वाचून काहीही उपयोग नाही, कोणत्याही टीव्हीच्या न्यूज वगैरे फॉलो करून काहीही उपयोग नाही किंवा कोणतंही मंथली करंट अफेअर्स फॉलो करून उपयोग नाही. कारण ही सगळी जी माहिती आहे तुमच्या टोटल प्रिपरेशनच्या हार्डली 10 ते 20% आहे, ज्याचा उपयोग तुम्हाला प्रत्यक्ष परीक्षेमध्ये करायला मिळेल किंवा नाही मिळेल याची कोणतीही गॅरंटी नाही. मात्र ज्याचा उपयोग तुम्हाला परीक्षेमध्ये करायचा आहे ते NCERTचे तुमचे काही फॅक्ट्स, डेटा फिगर्स, तुमच्या रेफरन्स बुकमधल्या काही कॉन्सेप्ट्स आहेत त्याच्यावर तुम्ही अधिक महत्त्व दिलं पाहिजे. आणि न्यूजपेपर रिडिंगची आणि करंट अफेअर्स रिडिंगची एक टायमिंग असते की तुमचं बेसिक NCERT clear आहे, तुमचे रेफरन्स बुक तयार आहे, क्लिअर आहे, त्यानंतरच तुम्ही करंट अफेअर्सवर फोकस केलं पाहिजे. मग न्यूजपेपर म्हणता येईल किंवा मंथली मॅगझिन्स वगैरे म्हणता येईल, तर त्यावर तुम्ही आपण फोकस केलं पाहिजे. आणि परीक्षेला जे काही व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल पाहिजे असतं ते आपण नंतर आपल्या नोट्समध्ये वगैरे ॲड करता येत असतात. तर अशी ही शास्त्रीय पद्धत आहे कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याची. स्टार्टिंग विथ परीक्षेची पद्धत काय आहे, त्यामध्ये पेपर कोणते कोणते आहे, त्यामध्ये वेटेज किती किती आहे, मार्क्स किती किती आहे, किती प्रश्न विचारले जातात, त्यानंतर तुमचा सिलेबस, त्यानंतर तुमचे NCERTचे पुस्तकं, त्यानंतर तुमचे स्टँडर्ड रेफरन्स बुक, त्यानंतर तुमचे करंट अफेअर्सचे मटेरियल वगैरे आणि कोचिंगचे नोट्स. आणि फक्त आणि फक्त कोचिंगच्या नोट्सच्या बेसिसवरच आपण एक्झामला सामोरं जायचं असतं. कोचिंगच्या नोट्सच्या बेसिसवर जे काही आपण टेस्ट सिरीजला वगैरे सामोरे गेलेले आहोत, त्याचेसुद्धा नंतर आपल्याला मायक्रो मॅप्स वगैरे काढायचे असतात, माइंड मॅप्स वगैरे काढायचे असतात. त्याचे छोटे छोटे फ्रेमवर्क्स वगैरे सर्कलच्या फॉर्मॅटमध्ये, स्क्वेअरच्या फॉर्मॅटमध्ये किंवा एक अशोक चक्र वगैरे बनवलं, त्याचे 26 26 असे पॉईंट्स वगैरे लिहून ठेवले, असं काहीतरी आपल्याला करता येत असतं. तर ते तुमचे एकदम मायक्रो नोट्स असतात, जे तुम्ही परीक्षेला जायच्या एक 8-10 दिवस अगोदर वाचणं अपेक्षित असतं. मग starting from NCERT, starting from reference books, starting from कोचिंगचं material, शेवटी जे मटेरियल तुमच्याकडे उपलब्ध असलं पाहिजे ते बारीक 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 पेजेस आणि फोल्डर्समध्ये असलं पाहिजे, की ज्याचं तुम्ही रिव्हिजन करून अल्टिमेटली एक्झामला जाणार आहात. तर this strategy has been followed by everyone who has pass this exam. यातला एक जरी टप्पा मिस केला तर it becomes very difficult to pass this exam, कारण ही एका दिवसाची परीक्षा नाही आहे. यामध्ये प्रचंड नॉलेज असावं लागतं, यामध्ये प्रचंड तुमची आकलनशक्ती वगैरे डेव्हलप व्हावी लागते आणि this is step by step how you go through the whole preparation. तो प्रिपरेशन संबंधित अजून काही तुमच्या जर इन्क्वायरीज असतील तर कॉमेंट करा, आपण त्यावर नक्कीच चर्चा करूया. Thank you.